इकडे आता निवडणुका लागल्यात वगैरे, कोण कोण उभं आहे तुम्हाला माहिती आहे जिल्हा परिषदला?
हां हां. हो, माहिती आहे ना.
हे गाव कुठले पहिलं तर?
भोईरवाडी कुशिरे खुर्द.
बरोबर. कोण कोण उभं आहे तुम्हाला माहिती आहे जिल्हा परिषदला?
जिल्हा परिषद सरिताताई माळी
अजून?
आणि लोकरे.
ओके. हां, तर शिलाताई लोकरे आणि सरिताताई माळी असे दोन लोक उभे जिल्हा परिषदला.
हां. हां हां.
ओके. तर या भागातनं पसंती कुणाला असेल तुमची?
सरिताताई माळी.
त्यांना का बरं?
नवीन चेहरा आणि गावचा विकास, म्हणजे पुढची गाव पातळीवरची कामं, याच्यामुळे आम्ही त्यांना पसंती दिली.
नवीन चेहऱ्याला पसंती का?
नवीन चेहऱ्याला पसंती दिली.
ओके. आणि मग लोकरताईंना का नको? तो पण नवीन चेहरा आहे ना?
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, नवीन चेहरा, पण त्यांच्या कोण सासूबाई वगैरे असतील त्या पहिले सभापतीला काही उपसभापती त्यांनी केलेली, त्याच्यामुळे त्यांचे काय काम या आपल्या गावामध्ये हे नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांना पसंती देऊ शकत नाही.
होत्या होत्या. हा, मग त्यांच्या सासूबाई होत्या म्हणून तुम्ही त्यांना नापसंत करता असं म्हणताय ना?
हो, कारण गावचा विकासच कधी ते म्हणजे एकदा निवडून आल्या की परत आपल्या गावात येतच नाही कधी, त्यामुळे आम्ही त्यांना नापसंती असेल, नवीन चेहऱ्याला आम्ही पसंती देऊ.
नवीन चेहऱ्याला पसंती का?
हो.
ओके. आता हे तुम्ही जसं म्हणताय आता माळीताईंना वगैरे, तर ह्या या भागात विकास करतील मग?
हां. हो, 100%.
असं कशावरनं वाटतंय तुम्हाला?
कारण त्यांचे जे सासरे आहेत त्यांना आपलं ते याच्यामधूनच हे गेलेले, आपले आमच्याच गावचे आहेत ते पण.
काय नाव आहे त्यांचं?
ते त्यांचं माळी आडनाव आहे, एवढं माहिती आहे, माळी सरपंच.
काय काय?
सरपंच
ओके. कुठले सरपंच होते ते?
डिंबे.
सरपंच होते का ते?
हो.
बरं बरं बरं. मग आता ह्या भागात विकास कामं कशी आहेत?
अहो, आता आता जर म्हणते बघा, ते 4 वर्ष जडपींनी टाकी बांधलेली आहे आणि आता बघा, हे 2 किलोमीटर पाणी व्हायला लागतं आम्हाला लांबनं डोक्यावरती.
डोक्यावर.
मग आता हे 4 वर्ष जर जेडपीचं असं काम असेल.
इथे पाईपलाईनचं पण काम झालंय समजलं आम्हाला.
हो, पाईपलाईन होतं तर सांगायला झाले, फक्त पैसे काढून घेतले त्यांनी आणि काही पाणी पण नाही आणि नळ पण बसवले नाही त्यांनी. ते घोलप कॉन्ट्रॅक्टर होते त्यांचे.
बापरे बापरे. म्हणजे पाण्याची अडचण आहे मग.
हो, पाण्याची अडचण आहे.
ओके. म्हणजे अजून तरी डोक्यावरच वाहत लोक पाणी.
हो, अजून तर डोक्यावरतीच पाहतो पाणी आम्ही.
ओके. या भागात ज्या आधी सदस्य होत्या जिल्हा परिषदच्या रुपालीताई जगदाळे, त्या कधी इकडे यायच्या?
हां. हा, नाही, कधीच नाही. एकदा निवडून आल्यात परत आलेच नाही आमच्याकडं, कधीच आले नाहीत.
आलेच नाही.
कोण पण गावकरी सांगते कुठं आता पण आलेच नाही ते.
ओके. तुम्ही जसं मगाशी सांगितलं की नवीन चारा नवीन चारा, तर शिलाताई लोकरे पण नवीन चारा आहे आणि माळीताई पण नवीन चारा आहे. मग तुमची पसंती माळीताई यांनाच का?
कारण ते विकासाची कामं करतात म्हणून त्यांची पसंती आहे.
कारण कारण विकासाचे काम करायला विश्वास, त्यांच्यावरती विश्वास आहे की ते 100% आपल्या आदिवासी भागात काम करू शकतील.
करू शकतील?
हो.
ओके.
साहेब ऐक ना, परिवर्तन पाहिजे, परिवर्तन.
बोला बोला.
हे जुने जुने, हा परिवर्तन पाहिजे, जुने नको.
परिवर्तन पाहिजे ना? तर तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काय म्हणणं आहे का, जे काम केलं, जे ठेकेदार दिले ते ठेकेदार काही लक्ष देत नाही. जे कमिशन घेतात ते कमिशन खाऊन जातात.
ओके.
पुढारी असो कोणी असो, मला 5,000 दिले, मी झालो मोकळा, दुसरं कोणी होत नाही. त्याच्यामुळं हे आता तसं ठेवणार नाही, जे आहे ते समोर.
ओके, म्हणजे या भागातून तुमचं म्हणणं आहे की पसंती माळीताईंना असेल?
हो.
100%.
ओके, तुमचं काय म्हणणं आहे गणेशजी? बोला, काय वाटतं कुणाला मतदान होणार इकडनं, तुमची पसंती कुणाला असणार आहे?
आमचं मत ते विकासाला जाईल. नाव नाही सांगू शकत, पण विकासाला मत.
आता विकास जर म्हटलं तर या भागामध्ये वळसे पाटलांनी फार मोठे कामं केलेत.
काहीच कामं केली नाहीत.
तसं म्हणलं साहेब, त्यांची कामं फक्त काय झालं म्हणजे त्यांनी रोड सगळे फक्त जे कोणी पुढारी असेल त्यांच्या जे हाताखाली असतील त्यांचेच कामं झालेले आहेत, गोरगरिबांचे काम काही झालेले नाही.
पुढाऱ्यांचे काम.
पण आपल्या समाजापर्यंत पोहोचले नाही.
मग ह्या भागात जो मुद्दा आहे विशेष करून, मग ह्या भागात जे निधी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये येतो तो कुठून येतो मग?
हो,
तो आला तरी ते कसं त्यांचं काम आहे ते. जे आम्हाला पाणी देणार ते पाणी अजून देतं, 35 वर्षामधून अजून पाणी येते, 2-2 किलोमीटर पाणी आणतात.
ओके,
बाकीचं बागायतवाला खाली शेतकरी त्यांना पाणी 24 तास पाणी आहे.
अहो तुम्ही 1200-1300 किलोमीटर, 1500 किलोमीटर पर्यंत बारामती, इंदोर तिकडे पाणी नेता तुम्ही, आणि आपल्याला इथं एक 30 किलोमीटर पाणी देऊ शकत नाही ते.
डिंबे पाणी असून आम्हाला पाणी पुरत नाही येऊन देत नाही.
आणि ते पण आपल्या आदिवासी भागांना 7% आपल्याला पाणी येते धरणाचं, तर 7% म्हणजे आम्हाला 2% तरी पाणी द्यायला पाहिजे ना त्यांनी.
साहेब ऐका ना, इंग्रज राज्य गेलं, आता फक्त आदिवासी राज्य चाललं पाहिजे इथं पाहिजे एवढंच.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही,
तुमचं काय म्हणणं आहे? बोला.
साहेब, ही पाण्याची टाकी 2-3 वर्ष झाले.
3 वर्ष होऊन गेलेत.
हा, 3 वर्ष झाले, काम झालेले, सगळं झालेलं आहे. इथून 1-1.5 किलोमीटरवरती तळ्यामधनं पाणी उचलायचं काम म्हणजे त्यांचं काम होतं, तर ते पाईप तिथंच तसं ओपन पडलेलं आहे. अजून पाणी इथं उचललेलं नाही. गावामधनं पाईपलाईन केलेली आहे, जे पाईपचे पॉईंट काढलेले पॉईंट सगळे मोडून गेलेले आहेत. एक पण ते बोललेले की दरवर्षी आम्ही 3 वर्षाचं काहीतरी ते ठरलेलं होतं, करार होता का काय होतं त्यांचं त्यांना माहीत.
करार असलं त्यांचं.
तर ते परत येणार होते चौकशीसाठी, परत काय इथं भोईरवाडीमध्ये आलेले नाही आहेत ते.
ओके, म्हणजे पाण्याची अडचण आहे.
म्हणजे अशी जर कामं जर चालू जर असतील तर मग कोण त्यांच्या पाठीमागं उभं राहणार आहे?
हे बघा समोरून बाहेर चाललं,
आम्ही नवीन चेहरा
या बघा, असे 2-2 किलोमीटरवर पाणी आणावं लागतं आम्हाला.
2-2 किलोमीटर पाणी आणतात.
ते डोक्यावर आणतात हे.
हो.
म्हणजे तुमचं थोडक्यात म्हणणं आहे की विकास कामं नाही आहेत.
नाही आहेत.
नाहीत.
विकास कामं नाही, बरोबर. म्हणजे तुमची पसंती माळीताईंना असेल.
हो, आमची पसंती माहिती आहे ना.
ओके, ठीक आहे.